नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या पाच सात दिवसाचा हवामान अंदाज पाहूया. कमीत कमी एकवीस तारखेपर्यंतचा हवामान अंदाज आता पाय बघणार आहोत. पश्चिमी आवर्तन एक जबरदस्त येताना दिसत आहे. ते उत्तर भागातून पावसाची सुरुवात करणार आहे आणि उत्तर भागात पाऊस बऱ्यापैकी चांगला मुसळधार होईल या वातावरणामुळे एक दोन दिवसात असं हे दिसत आहे. आता सद्यस्थिती पाहायला गेलं तर नागपूर आणि इकडून सोलापूर, जालना परिसरात एक द्रोणी स्थिती निर्माण झाली आहे. त्याच ठिकाणी जागोजागी एक स्थानिक वातावरण निर्माण व्हायची शक्यता आहे सांगली ते सोलापूर, नागपूर ह्या जिल्ह्यामध्ये. परत पाहायला गेलं दुसरं नवीन एक चक्राकार स्थिती अरबी समुद्रात तयार झालेली आहे आणि तीच पुढे जाऊन पावसात रूपांतर होण्याची शक्यता त्या चक्राकार स्थितीमुळे बाष्पयुक्त वारे पृथ्वीवर येऊन जमिनीवरती येऊन पावसात रूपांतर व्हायची शक्यता आहे. का सतरा तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. उत्तर भागातून बऱ्यापैकी चांगला मुसळधार बऱ्यापैकी रिपरिप असा पावसाला सुरुवात होईल आणि महाराष्ट्रात जागोजागी स्थानिक वातावरण बनेल. दिनांक अठरा तारखेपासून मुसळधार आणि वादळी पावसाचा तडाखा ही मॉडेल दर्शवत आहे. ते मग पुढील अंदाज पाहण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब करायला कुठले काही कोणतंही शुल्क आकारला जात नाही आहे. गर सतरा अठरा तारखेपासून आपल्या कर्नाटक आणि कर्नाटकच्या साईडच्या महाराष्ट्रातून मध्य मरावा मराठवाडा ह्या साईडला पावसाला सुरुवात होईल. अठरा एकोणीस तारखेला पावसाचं प्रमाण थोडंसं वाढेल, फक्त ते दक्षिण महाराष्ट्रात पर्यंत पर्यंत थोडंसं मर्यादित राहील. सोलापूर, नांदेड या सांगली या परिसरात, कोल्हापूर जिल्ह्यातनी. आणि एकोणीस तारखेला पाहायला गेलं तर पावसाची तीव्रता अधिक तीव्र होईल आणि तीव्रता वाढून ही दक्षिण महाराष्ट्रात थोडं थोडंसं कमी पडेल. नागपूर साईडला, विदर्भ साईडला बऱ्यापैकी पावसाचा जोर राहील आणि उत्तर भागातून महाराष्ट्रात पावसाचा जोर राहील. एकोणीस तारखेला पाहिलं तर वीस तारखेला पाहायला गेलं तर पावसाची तीव्रता आणखीन तयार म्हणजे पाऊस जोर वाढेल आणि काही काही ठिकाणी अतिवृष्टी होईल. वीसच्या वीस तारखेच्या आसपास किंवा एकोणीस तारखे वीस तारखेच्या आसपास एक दोन चार दिवसात त्यात महाराष्ट्रात सोलापूर पट्टा ते नांदेड, नागपूर ह्या परिसरात पाऊस जास्त संभवतो. कर्नाटकात सुद्धा पाऊस चांगला बऱ्यापैकी राहील. वीस एकवीस तारखेला पाहायला जर गेलं एकवीसच्या आसपास, एकवीस बावीसच्या आसपास महाराष्ट्रातसुद्धा बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे पाऊस तयार आहे. ते फक्त सांगली, कोल्हापूर, जालना हे परिसर घेत जाईल आणि वीस बावीस तारखेच्या आसपास अतिवृष्टीची संभावना हैदराबाद किंवा सोलापूरच्या साईडला राहील. गडचिरोली, चंद्रपूर, लातूर ह्या साईडला अतिवृष्टीची किंवा अतिमुसळधार पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता राहील. तिथून पुढे एकवीस बावीस तारखेनंतर हळूहळू पावसाला उघडी पडेल. फक्त कर्नाटका भागात, केरळ साईडला पावसाचा जोर टिकून राहील. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.